चंद्रपुरातील नांदगाव पोढे परिसरातील शेतकऱ्यांवर अतिवृष्टीचं संकट कोसळलं. या भागात यंदा सरासरीच्या तब्बल एकशे वीस टक्क्यांहून अधिक पाऊस झाल्याने केळी बागा संपूर्णतः उद्ध्वस्त झाल्यात. शेत सतत पाण्याखाली असल्याने शेतीत उभं पीक सडून गेलं, तर ज्या ठिकाणी काही पीक उरलं त्याला देखील बाजारात कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान प्रचंड झालं आहे. शेती, मजुरी, मेहनत सर्व काही पावसाने वाहून गेलं. केळीबागांमध्ये गुंतवलेले लाखो रुपये आता पाण्यात गेल्यासारखे झाले आहेत. त्यातच व्यापारीही या संधीचा फायदा घेत असून पिकाचे भाव पाडून शेतकऱ्यांकडून उत्पादन विकत घेत आहेत. शेतकऱ्यांनी स्थानिक प्रशासनाकडे आणि सरकारकडे मदतीची मागणी केली आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी वा लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणीसुद्धा केली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे.
आम्ही सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अ, केळीची लागवड केली. केळीची लागवड केली, पण यावर्षी अतिपावसामुळे केळीचं इतकं मोठं नुकसान झालं की अ, पावत नाही. त्यात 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 असं झालं की अ, आम्हाला असं वाटत होतं की नवरात्र गणपती सीझनमध्ये केळीचे दर म उच्च राहील असं वाटलं, पण यावर्षी व्यापारी आम्हाला तीन रुपये किलोनी केळी मागत असल्यामुळे आम्ही स्वतः पिकवून विकण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला अ, सततच्या पावसामुळे विकता आलं नाही आणि अ, आमची केळीची बाग पूर्ण नास्तनाबूत झाली. जे लागवड केली त्याची सुद्धा आम्हाला भरपाई मिळाली नाही. आणि आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की विदर्भातले आपले मुख्यमंत्री असून विदर्भाकडे दुर्लक्ष क- होत आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याकडे आवर्जून लक्ष द्यावे आणि विदर्भाकडे अ, द सतत दरवर्षी अ, इतकं मोठं नुकसान होतं. जे नदीकाठील गावा गाव आहे त्या गावाचे इतके मोठे नुकसान होते. आमचा गाव हा नांदगाव पुढे द दरवर्षी पाच ते सहा पूर येतात, पण कोणीही शासन फारसं आम्हाला नुकसान भरपाई मिळत नाही. जे सर्व महाराष्ट्राला मिळते तेच मिळते आणि आमच्या गावाकडे अ, मोठ्या प्रमाणात अ, दुर्लक्ष होतं.
आमच्याच विदर्भातील मुख्यमंत्री असतानाही मराठवाड्यासारखी मदत आमच्यासाठी जाहीर झालेली नाही. नदीकाठावरील गावं सहा सहा वेळा पुरात गेलीत, पण पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके आणि प्रशासनानं साधं लक्षही दिलं नाही. शेतकरी आता सरकारकडे न्याय आणि तात्काळ आर्थिक मदतीची मागणी करत आहेत. त्यांच्या मदतीसाठी शासन आणि प्रशासन पुढे येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गावामध्ये एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता की चला बा बागायती करावं बा. बागायतीमध्ये आम्ही केळ्याचं उत्पन्न निवडलं आणि आम्हाला असं वाटलं होतं की केळ्याचं उत्पन्नामध्ये खूप खूप पैसा मिळतो बा, असं आम्हाला वाटलं होतं. पण दोन हजार पंचवीसला एवढा पाऊस झाला, एवढा पाणी झाला, पाण्यामुळे आमचे बागायत म्हणजे लागलेले केळं हे पूर्ण सडून गेले आणि झाड पण पूर्ण सडून गेलेलं आहे. तर आम्ही काय करायचा विचार येत होता आणि जे जे बॅलन्स केळं होते आमच्या बगीच्यामध्ये जे बॅलन्स होते, तर आम्ही का याच्याकडे जात होतो व्यापाऱ्याकडे. व्यापारी आमचे तीन रुपये किलोनी मागत होते केळं. तर तीन रुपये किलोनी दिलं तर आमचा खर्च निघत नव्हता, तर म्हणून आम्ही त्याला ते असेच राहिले, ते पडून सडून गेले पूर्ण. तर मुख्यमंत्र्याला आणि याला कृषी विभागाला अशी माझी मागणी आहे की तुम्ही या, आमची चौकशी करा, पंचनामे पंचनामे करा आणि आम्हाला काही भरपाई द्या. कारण कास्तकार माहिती आहे का, कास्तकार कसं होणार आहे ह्या ह्याच्यामुळे कास्तकारांनी जे लागत लावलेली आहे ते लागत निघणं मुश्किल आहे. तर पोराला शिकवायचं का, आपण घरी खायचं का, तुमचं कर्ज आहे का, तुमचं कर्ज कसं भरणार आहे आम्ही, हा एक विचार आहे ना. कर्ज नाही भरलं तर तुम्ही बँकवाले घरी येणार आहे, तर मग कसं काय करायचं. तर तुम्ही का तुम्ही नाही का मुख्यमंत्र्याला एक अशी माझी विनंती आहे की तुम्ही जसे पश्चिम मराठवाड्यात म्हणजे तुम्ही जे मदत करता तशीच मदत आमच्याकडे करा ना. विदर्भातला मुख्यमंत्री आहे तर मुख्यमंत्री कामी आला पाहिजे ना, इकडे तुम्ही लक्ष द्या ना, लक्ष द्या देऊन राहिले मुख्यमंत्री. अरे आम्ही आम्ही काय करायचं आता, आम्ही कर्ज भरायचं, बँकवाले मार्च महिना आला की कर्ज भरावं लागते, मागं लागते ते, मग कर्ज कुठून भरायचं, पोराला शिक्षण कसं करायचं, आम्ही कसं जगायचं. तर हे एक आहे. आमच्याकडे सोयाबीनचं उत्पन्न काही झालं नाही, सोयाबीन पूर्ण कापलीच नाही लोकांनी, सोयाबीन नाही कापले, आम्ही बगीचा बाग लावली, बाग नाही कापली, कापूस नाही, कापूस तर आम्हाला फिफ्टी पर्सेंट अर्धा कापूस होणार नाही, मागच्या वर्षी जेवढा कापूस झाला तेवढा अर्धा नाही होणार आहे. तर मग काय करायचं? हे मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागांनी थोडं लक्ष देऊन आमच्या, जसं तुम्ही पश्चिम मराठवाड्यामध्ये चक्र मारता जाता, आमदार खासदार जाता, आमच्याकडे आमदार खासदार येतात का, आम पालकमंत्री येतात का आमच्याकडे? कोणी येत नाही. आमच्या तीन सहा वेळा पूर आले आमच्या नांदगावला, नदी लागून आहे, वर्धा नदी आहे, इरा नदी आहे, संगम आहे, पण आमच्याकडे आला का एकतरी मुख्यमंत्री? पालकमंत्री येत नाही, आमदार नाही येत, खासदार नाही येत, यायचं काम नाही का? त्याच्या पश्चिम मराठवाड्यामध्ये कसे जाते, पश्चिम मराठवाड्यामध्ये आमदार खासदार कसे जाते, इथं कोण नाही येत. त्या आम्ही निवडून दिले आमदार आले, आमदार एक ते चक्कर मारली का, पूर आला एवढा, एवढं नुकसान झालं, आले का नाही आले ना, तर मग कधी यायचं आहे? मग आमची कास्तकार आखरी, कास्तकाराला एकच राहणार आहे आत्महत्या. काहून माहिती आहे आत्महत्या करायला लागणार आहे? कारण आम्हाला वावरामध्ये पीक दिसून दिसून नाही राहिला आहे, एक रुपया फिफ्टी पर्सेंट उत्पन्न होणार नाही, आम्ही कर्ज कसं भरायचं, मुलाला शिक्षण कसं द्यायचं आणि आम्ही काय जगायचं? कास्तकाराला दुसरा पर्याय नाही, आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आम्ही असं ठरवणार आहे गावाले नांदगाव पोळेचे सामूहिक आत्महत्या करणार आहे, सामूहिक, हे सर्व लक्षात ठेवा. आम्ही मुख्यमंत्र्यांना एक लेटर पाठवणार आहोत नांदगाव पोळेतून की सामूहिक आत्महत्या करील सर्व कास्तकार, दुसरा इलाज नाही.